लातूर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसला. विशेषतः काढणीला आलेल्या कांदा पिकाला याचा मोठा तडाखा बसलेला आहे आणि त्यामुळे आता जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले आहेत. लातूरच्या आपण पाहतोय निलंगा तालुक्यातील दगडवाडी शिवारातील शेतकरी Uttam Khond या शेतकऱ्याच्या 4 एकर क्षेत्रावरील कांद्याचं मोठं नुकसान झालंय.
कांदा पीक निवडलेलं असण्याच्या योगाने यंदा 5-6 लाखाचं माझं उत्पन्न होतं. 6 लाखाचं तर कंटिन्यू उत्पन्न होतं. मी काढून कांदा जमा केल्या केल्या 14 दिवस झाला पाऊस लागलाय माझा आणि वरून पाणी कांद्याच्या वरून पाणी गेले, ढिगाऱ्याच्या वरून पाणी गेले. निसर्ग साध्य ढगफुटी झाल्यासारखं झालं ना. आवडा सध्या पाणी मायलं नाही, कुठं बदाऱ्याला सध्या पाणी मायलं नाही. आणि ही वरून पाणी जाण्याच्या वरून माझा काही विलाज झाला नाही. ताडपत्र्यावर झाकलेल्या होत्या, सगळी व्यवस्था केलेली होती, त्याच्या कडेनं पाणी काले कट्टे फोडून सध्या पाणी गेलं मध्ये कांद्यामध्ये. आणि मग आता त्याचा माझा नाविलाज झाला, माझे देखत गेले, मी उभारून बघ लागलो.
तर श्रीवर्धन तालुक्यातही पावसाचा जोर वाढलाय. मुसळधार पावसाचा फटका श्रीवर्धन दिवे आगार मार्गाला बसला. या ठिकाणी भरडखोल इथे पुलाचं काम सुरू आहे. यासाठी तयार केलेला पर्यायी रस्ता पाण्याखाली गेलाय, त्यामुळे इथली वाहतूक आता बंद झाली आहे. नागरिकांना इथून प्रवास करताना कसरत करावी लागते. पहिल्या पावसात ही परिस्थिती असेल तर संपूर्ण पावसाळ्यात काय होणार हा प्रश्न इथले ग्रामस्थ उपस्थित करतात.
या संदर्भामध्ये पर्यायी रस्ता म्हणून या बाजूला आपण पाहू शकता, हा रस्ता सध्या कंडिशनमध्ये बनवला होता, परंतु गेले 2 ते 3 दिवसापासून सुरू असलेला जो मुसळधार पाऊस आहे, वादळ सदृश परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, त्या अनुषंगाने जो नदीवरून येणारा जो वरचा पाणी आहे त्याचा फ्लो वाढल्यामुळे सध्याच्या कंडिशनमध्ये हा जो रस्ता आहे तो पाण्याच्या खाली गेलेला आहे. संबंधित प्रशासनाला आमची नक्कीच विनंती असेल की आपण योग्य त्या उपाययोजना या निमित्ताने करण्याची गरज आहे.